पहिले तर मी तुम्हाला सगळ्यांचं इकडे स्वागत करतोय की तुम्ही आमच्या नवरात्रीला भेट दिली आणि तुम्ही आम्हाला सर्वत्र पसरवताय, लोकांपर्यंत पसरवताय की आम्ही या पद्धतीची नवरात्री इथे करतोय. तर ही नवरात्री आम्ही गेल्या 25 वर्षापासून माझे काका प्रकाश पाटील, सुरदास पाटील, सह्याद्री मित्रमंडळाच्या माध्यमातून करत होते. पण यावेळेस आपलं नवीन फाउंडेशन युवा बदलापूर, तर युवा बदलापूर आणि सह्याद्री मित्रमंडळाचा कोलॅब करून आम्ही ही नवरात्र उत्सव यावेळेस सेलिब्रेट करतोय. तुम्ही बघू शकता, गेल्या भरपूर वर्षापासून जेवढी शेवटच्या दिवशी गर्दी असायची त्याहून दुप्पट गर्दी आता सेकंड थर्ड डेला होते, फोर्थ डेला होते. तर आम्हाला आता विकेंडचं टेन्शन पडलं आहे की तेव्हा किती गर्दी असणार आहे, म्हणून आम्ही आमची मॅनेजमेंट आता स्ट्रॉंग केलेली आहे. आता तुम्ही बघू शकता, आमचे कार्यकर्ते, व्हॉलेंटियर सगळे खालती थांबलेत. आम्ही आता मिटिंग घेणार आहे आणि अजून कसं एक्सटेंड करता येईल त्यासाठी आम्ही वर्कआउट करणार आहे, जेणेकरून चेंगडाचेंगडी होऊ नये, कोणाला धक्काबुक्की लागू नये, यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करतोय. आम्ही 100हून जास्त बक्षिसं ठेवलेले आहेत. 9 दिवस 9 मेल डान्सर्स, 9 फिमेल डान्सर्स, बेस्ट कॉस्ट्युम्स, अजून रील कॉम्पिटिशन आम्ही ठेवलेली आहे. रील कॉम्पिटिशनमध्ये जो पहिला असेल त्याला 10,000, दुसरा असेल त्याला 7,000 आणि तिसरा असेल त्याला 5,000 रुपये असे आम्ही पारितोषिक आणि त्यांना हॅम्पर्ससुद्धा आम्ही देणार आहोत. आणि त्या व्यतिरिक्त तुम्ही बघू शकता, आमचे जे टॉप 3 प्राइजेस आहेत, फर्स्टवाला आम्ही अजून जाहीर नाही केलं आहे, पण दुसरावाला जे आहे ते आयफोन 16 असणार आहे आणि तिसरावाला आयपॅड असणार आहे. आणि असे भरपूर सारे बक्षीस आम्ही इकडे ठेवलेले आहेत. जे सिनियर सिटीजन आहेत ते सुद्धा आवर्जून इकडे येतात, आमच्यावरती भरोसा ठेवून ते लहान लहान मुलांना सुद्धा लोक घेऊन येतात. तर लहान मुलांना आणि सिनियर सिटीजन त्यांना सुद्धा आम्ही व्यतिरिक्त वेगळे बक्षिसं ठेवलेली आहेत.